विधान परिषदेच्या तीन उमेदवाराची घोषणा भारतीय जनता पक्षाकडून काल करण्यात आली. आता महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येकी एका उमेदवारासाठी घोषणा होणे बाकी आहे. एका नावावर एकमत होत नसल्याने राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या उमेदवाराच्या घोषणाला विलंब होत असल्याची देखील माहिती मिळत आहे. राष्ट्रवादीकडून म्हणजे अजित पवार गटाकडून गटाच्या उमेदवारीसाठी चर्चेत असलेले उमेश पाटील यांच्या नावाला त्यांच्याच पक्षातील एका बड्या नेत्याने विरोध केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची आमदारकी कोणाला मिळणार त्याची उत्सुकता वाढली आहे. राष्ट्रवादीचे विधान परिषद सदस्य राजेश विटेकर हे विधानसभेवर निवडून गेले असल्यामुळे त्यांच्यामुळे त्यांच्या जागी कोणाला उमेदवार द्यायची यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात एकमत होत नसल्याने अद्यापही उमेदवार जाहीर झालेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळींकडून जिशान सिद्दीकी, माजी आमदार संजय दौंड आणि उमेश पाटील यांना उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लागणारी कागदपत्रे गोळा करण्यास सांगितले असल्याने त्यानुसार ही तिन्ही उमेदवार कामाला लागले आहेत. मात्र यातीलच उमेदवार असलेले उमेश पाटील यांच्या नावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एका बड्या नेत्याने तीव्र विरोध केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. याचं कारण असं की उमेश पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मोहोळमधील उमेदवाराचं काम केलं असल्यामुळे मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आणि तत्कालीन आमदार यशवंत माने यांचा पराभव झाला. मात्र शरद पवार यांना तुमचा उमेदवार निवडून आल्यानंतरच प्रवेश करणार असल्याचं देखील त्यावेळी कबुली दिली गेली होती. एवढंच नाही तर अजित पवार यांनी बोलल्यानंतर नाराज होऊन कोणता हातात झेंडा घेऊ असं म्हणता म्हणता परत विधानसभाच्या निवडणुकीत निकालानंतर आपलं काही खरं नाही असं वाटत पुन्हा अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात काम केल्याचा ठपका त्यांच्यावर येऊ शकतोय. दरम्यान जिशान सिद्दीकी यांच्या नावालाही राष्ट्रवादीतील काहींनी विरोध केला गेलाय. त्यामुळे शेवटच्या क्षणी कोणाचं नाव अंतिम होतं हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. सिद्दीकी आणि पाटील यांच्या नावावर पक्षात एकमत न झाल्यास या तीन नावाच्या व्यतिरिक्त वेगळंच नाव आज जाहीर होऊ शकतं. त्यामुळे राष्ट्रवादीच्या नावाची उत्सुकता अधिकच वाढली गेली आहे. कॅमेरामन शुभम देवकरसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.